मित्रांनो, आज पुन्हा एकदा जुनी आठवण झाली. नाना, मला वाटते ज्यावेळेस मागच्या वेळेस गाडी पाहिली ना बाब्याची आणि सर्जाची, त्या जुनी आठवण करून दिली.
हो, तशीच गाडी. हो, तशीच गाडी आज पळाली, गाडी तशीच पळाली आज.
आज भरपूर दिवसात त्या गाडीवर बसला, आज काय वेगळं पण वाटलं?
नाही, काय आनंद झाला आज, सगळ्या महत्वाचा गुलालाचं एक याला आनंद आहे.
बरं, आता एक सरांचा आशीर्वाद म्हणायला लागेल ना, तुमच्या मागे डोळ्यात पाणी भरायला की सर्जातच सरांना बघतो.
सरच्या सरांना.
बर, आता फेरा काढायसाठी तुम्ही चालता बरोबर, आणि आज एक नंबर झाला ना.
आनंद आहे त्याबद्दल, सरांचा आशीर्वाद आहे, सगळ्या जनतेचा आशीर्वाद आहे, त्यामुळे एक नंबर झाला.
प्रेक्षकांची नाना आज एवढी गर्दी तुमच्यासोबत दिसते, या फोटो काढायला वगैरे गुलाला लाल झालाय, आज घामाने भिजलाय, काय सांगायचं?
नाही, फॅनचे जे सगळ्याची इच्छा होती की झाले ते सगळ्यासारखं मनासारखं झाले, त्यामुळे सगळे खुश आहेत.
आज नाना किती जणांना बाईट किती जणांना दिली?
बाईट भरपूर जणांना दिली.
म्हणजे बघा मित्रांचं प्रेम आहे नाही पब्लिकचं, ही सगळं आता दिसतंय, त्यामुळं नाना एवढे घामाने भिजलेत आणि खुश आहे ते.
हो.
आणि आज सगळ्यात वेगळी बाईट म्हणजे नाद आमचा साथ महाराष्ट्राची धनाजी पिसाळ आणि K-G बैल प्रेमी म्हणजे माझ्या चॅनल आम्ही दोघांनी मिक्स ही, कारण आता वेळ भरपूर झालाय आणि बैल पण पाळलेली ती दिवसभर त्रास झालाय, त्यामुळे ही सोबत मुलाखत चालू आहे.
ना, जी स्पीड गोजी भावीला लागले किंवा जे स्पीड ह्याला लागले ती स्पीड परत दिसलं बऱ्याच दिवस आजारी
स्पीड लागलं. आहे असं तसं स्पीड लागलं परत, त्याच्यामुळे एक नंबर झाला.
आणि गटाला सेमीपेक्षा फायनल लय स्पीड लागली.
चांगलं.
मॅडमनी 5,000 रुपये बक्षीस दिलं. आज सगळ्या म्हणजे आज सर्जाला म्हणजे एक प्रकारे लोक सरांना मिस करते, सरच्याकडे बघून सर म्हणजे सरांची आठवण येत असते.
हो.
आज सरांचा एक आशीर्वाद आहे ना, काय सांगतात सरांविषयी आज या विजय?
आशीर्वाद आहे सरांची इच्छा आहे, बैलाची सरच्या पळ म्हणून त्यांचं एकच मनासारखं आज पळ माझ्यासाठी पळ आणि जनतेसाठी पळ, तसं त्यांनी करून लावलं.
मला वाटतंय मित्रांनो, सरांचं जे नाव आहे ना अजरामर करण्याचं नाव ना सर्जा नाही तर साई दोन्हीतला एक बैल तर करतोच कायम. त्या दिवशी साई राहिला, आज सर्जा गुलालात राहिला.
हो.
दोन्हीपैकी एक तर बैल असतो.
दोन्हीपैकी एक गुलालात राहतो, कोण नाही कोण राहतोच.
तर असंच नाना नाव सगळीकडे राहील सरांचं, या अजरामर ही शुभेच्छा करतो. धन्यवाद. मित्रांनो, आज भरपूर दिवसातून बाब्या मैदानात आला आणि जी पहिले स्पीड होतं बाब्याला तीच आज स्पीड बघायला भेटलं आणि प्रेक्षकांचं जी इच्छा होती ना ती बाब्याने एक नंबर करावा, आज त्यानं खरंच करून दाखवलं आणि एक नंबर केला आणि प्रेक्षकांचं मन जिंकलं किंवा त्याच्या मालकाने जी त्याच्यावर कष्ट घेतलेलं त्या कष्टाचं त्यानं फळ आज दिलं आणि सोमा ड्रायव्हरांचं मी मन त्यानं जिंकलं. तर आज बाब्याची मुलाखत घे. मित्रांनो, आज भरपूर दिवसातनं बाब्या मैदानात आला, दिसतंय का?
मित्रांनो, आज भरपूर दिवसातनं बाब्या मैदानात आला आणि आज पुन्हा एकदा तीच गती आणि ती स्पीड बघायला भेटलं. आज काय सोमा ड्रायव्हर काय सांगायचं?
आज बैलांना सगळ्याचं मन जिंकलं, आमचं तर भरपूरच जिंकलं, पण महाराष्ट्राचं पण बैलांना मन जिंकलं. कारण रेकॉर्ड केलं होतं बैलांना की 14 बैलांना एक नंबर बैलांना केला होता. तेव्हा बैल चांगला फायरिंगमध्ये पळत होता. बैलांना आत्ता पण एवढी फायरिंग दिली ना, असं म्हणजे पातळ वस्तूवर बैल जातोय. मला जेव्हा मी पहिली प्रथम गाडी आणली ना बाब्याची, तेवढी बैलांना आज मला फायरिंग दिली, म्हणजे नानांना दिली. आणि स्वतः नाना मला म्हणले की फायरिंग 100% आज बैलांना एक नंबर दिली.
आता बाब्याचं रेकॉर्ड म्हणलं तर 14 मैदानाचं मला वाटतं आता बंदी उठल्यापासून अजून त्याचं रेकॉर्ड कोणी मोडलं नाही.
आता कसं असतं, आज बैल पळतो, उद्या हारजीत असते, त्याला सांभाळते जायला लागतं आपल्याला थोडंफार. त्यामुळे मला वाटतंय की बैल आज फायनल म्हणजे राहिला म्हणजे ना बैल एक नंबर तर सोडत नाही. मला एवढा बैलाचा विश्वास आहे ना, गाडी बैल गाडी गुलालात राहिले म्हणले ना बैल एक नंबर सोडणार नाही. काय चुकीमुळं खायच कारणामुळं जमिनी थोडंसं होतं आमचं, पण आम्ही काय असं नाही म्हणत नाही, पण 100% माझी पूर्णपणे विश्वास आहे बाबा बैला होते, बैल फायनल राहिला म्हणजे एकच नंबर करणार.
आता सोमा ड्रायव्हर, पब्लिकची रिॲक्शन मागच्या दोन मैदानांनी सीमेला कुठंतरी काहीतरी घोटाळा होत होता, पण पब्लिकची जी रिॲक्शन काय होती माहिती आहे का, की 100% बाबे आहे ना येणाऱ्या मैदानात परत फुल स्पीडनं, म्हणजे एवढा कॉन्फिडन्स फॅन्स लोकांनी कसा काय?
ओके, त्या दिवशी पण आमची गाडी बैल पळायच्या मैदानाला पडली होती, पण थोड्याशा गाडीनं आमच्या मार खाल्ला होता. परत मी निखिलचा घोरपड्याचा सुंदर, आतिश पाटील चिंचपाडा यांचा सुंदर घातला होता, पण थोडीशी आमच्या वेळेस सीमेला मिस्टेक झाली, आम्ही उलट्या खांदावर गाडी आणली, त्यामुळे थोडीशी गाडी लॉबी झाली. गाडी सीमेला एक नंबर उतरली आणि तिथं पण तुम्हाला सांगतो गाडी माझी राहते तर एकच नंबर करते गाडी, पण काय कारणानं थोडीशी गाडी माझी लॉबी झाली. तेव्हा मग त्या सुंदरनं पण त्याला परिस्थिती चांगला दिला होता आणि ती पण गाडी आमची पुढे पळेल 100%. आज असं वाटलंय की लय दिवसातनं सर्जेचा बाब्याचा पारा झाला होता. मी इटल नाना, अनिल भाऊ असतील, फौजी असतील किंवा मॅडम असतील, 7:30 नंतर आमचा पायरा झाला आहे सर्जेचा आणि बाब्याचा. तर फक्त नाना बोललेत, मॅडम बोलले की गाडी सोमा आपण हाणूया, तर म्हणजे चालते. पहिली गाडी पडलेलीच होती, पहिली गाडी पडली ती म्हणजे एकच नंबर केला होता. आणि आज पण गाडीने लय दिवसात एकच नंबर केला.
सोमा ड्रायव्हर, आता ज्यावेळेस यश मिळतं ना त्यावेळेस सगळी जनता असते सोबत किंवा बाकीचे पण सगळे असतात, पण ज्यावेळेस अपयश मिळत असतं त्यावेळेस कसा काळ कसा असतो?
अपयश येताना माणसं सगळे बोलतात ना, सोमा तुझा बैल आज कमी पडला, पुढचं मैदान देऊया बैल, बाबा एक महिना ऍडजस्ट करूया. पण आता त्यांना माहिती आहे बैल आता समाजानं बघितलंय किती पडलाय किती नाही. तर त्यांना एकच प्रसिद्ध आहे की चांगली गाडी पळते आमची, आमची गाडी आता 100% तर परत पळणारच, त्याचा विषय नाही.
पण जे समजा मी ज्यांना फोन केलेत बाबा पायऱ्यासाठी मला बैल द्या, बैल चांगला पळतोय असं तसं, त्यांना पण आज महाराष्ट्रानं पण बघितलं असेल, तेव्हा त्यांना पण मालकांना बघितलं असेल बैल आज किती पळला ते. त्यांना सांगायचं काय, माझं एक उदाहरण काय, आज एक केलं उद्या दोन केलं, त्याचा काय विषय नाही. फक्त बैल कसा पळला त्यांना त्यांना जाणतेलेच आज ते बघा कसे बैल पळला ते.
म्हणजे मित्रांनो, सोमा ड्रायव्हरांना त्यातनं एकच सांगायचे की जो बैल खरंच पळणार आहे ना तो कायम म्हणजे काही कालानंतर त्याचं अपयश असतं, पण तो समाजात उठून दिसतो आणि नाव त्याचं राहतच.
100%, कारण बैलासाठी भरपूर लोक पण आलेले बघायसाठी, तसेच आमच्या गावातले पण आलेत भरपूर, फलटणचे पण पोर आल्यात, परत शाळगावावरनं पण पोर मित्र आल्यात, तसेच रजिस्टार स्नेहा सातारकर पण आल्यात, त्यांचा आज वाढदिवस आहे, त्यांना पण मनापासून बाब्याकडून माझ्याकडून मनापासून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि सुंदर अशी एक नंबर गाडी पळली, अशीच गाडी आमची पळेल आणि प्रथम सरांचा पूर्णपणे आशीर्वाद आम्हाला लागून द्या, हीच आमची पूर्णपणे ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
तर मित्रांनो, त्यांना पण जायचे, दिवसभर थकलेले आहेत, भरपूर धावपळ करायला लागते मैदानामध्ये आल्यानंतर. तर तुमचा जास्त टाइम घेत नाही, एवढे मला वेळ दिला आणि मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.